या योजनेचा राज्य सरकारला अजिबात लाभ होणार.
शेतापर्यंत पाणी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
फक्त पैसे देऊन बहिणीचं कौतुक करण्यापेक्षा तिला संरक्षणाची आवश्यकता आहे, ते सरकारने केलं पाहिजे.
हमी भाव मिळत नाही, फक्त सरकार कागदोपत्री करतं, व्यापाऱ्यांची लूट चालते, व्यापाऱ्यांवर सरकारचा वचक नाही. सरकारने एक पुण्याचं काम एक चांगलं केलेलं आहे की युवकांचा जो रोजगार आहे तो जो गुजरातला पडवलेला आहे.
नमस्कार, मी भूषण आहिरे. आज आपण Dhule Gramin विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. दादा, काय सांगाल, आपल्या Dhule Gramin या विभागामध्ये कशा पद्धतीचे विकास कामं झालेली आहे आणि अजून काय होणं अपेक्षित होतं?
विकास कामे राहिल्यापैकी किरकोळ आहेत, पण सर्वात मोठं विकास काम जर म्हटलं तर अक्कलपाडा धरण. आणि लवकरात लवकर बऱ्याचशा आध्याहून जास्त मतदारसंघात महाविकास आघाडीचे नेते यांनी शेतापर्यंत पाणी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि काम चालू आहे. रस्त्यांचे कामं झालेले आहेत, राहिलेले कामं 100% होतील. मला नाही वाटत की आता बरेच काही कामं बाकी असतील असं.
जे मूलभूत कामं असतात, जे जनतेची कामं असतात, जनतेला काय हवं असतं, वेळेवर पाणी मिळायला पाहिजे, पिण्यासाठी पाणी मिळायला पाहिजे, हाताला रोजगार मिळाला पाहिजे आणि मोलमजुरांना कुठेतरी काम मिळायला पाहिजे, एवढी जनतेची अपेक्षा असते. आतापर्यंत ज्या राज्य सरकारने ज्या योजना राबवल्या त्या शेतकऱ्यांसाठी राबवल्या नाहीत, मजुरांसाठी राबवल्या नाहीत. फक्त एक लाडकी बहीण अशी एक योजना आणली आणि तिचा इतका वाजागाजा चालू आहे, पण तेवढ्या लाडक्या बहिणींचं कौतुक या महाराष्ट्राने केलेलं नाही. कारण फक्त पैसे देऊन बहिणीचं कौतुक करण्यापेक्षा तिला संरक्षणाची आवश्यकता आहे, ते सरकारने केलं पाहिजे.
या योजनेचा राज्य सरकारला अजिबात लाभ होणार का? जे जवळजवळ 70% महिला अजूनही त्या योजनेपासून वंचित आहेत, म्हणून तो राज्य सरकारला लाभ होणं तेवढं हे नाही. पण माझ्या मते या राज्य सरकारला अजूनही जाग येत नाही शेतकऱ्यांच्या बाबतीत. दिवसा वीज द्यायचं नसते घोषित करता, पण दररोजची वीज ही लपंडाव करत असते. शेतकरी एवढा शेतकरी हैराण होतो त्या विजेपायी. अक्षरशः म्हणजे दिवसातनं 3-3 तास, 2-2 तास दिवसा लाईट असून सुद्धा त्याच दिवशी लाईट राहत नाही. म्हणजे एवढा शेतकरी हैराण होतो. म्हणजे या शेतकऱ्यांचा वालीच या महाराष्ट्रात राहिलेला नाही. म्हणून या सरकारचा लोकांना पूर्णपणे वीट आलेला आहे आणि हे सरकार म्हणजे पुढच्या वेळेस अपेक्षितच नाही लोकांना, कारण काम करण्याची क्षमता या सरकारमध्ये नाही आहे. फक्त एकमेकांची उनीदुनी, एकमेकांवर टिप्पाटिप्पणी एवढंच हे सरकार करतंय. पण शेतकरी, शेतमजूर, गोरगरिबांसाठी या सरकारने काहीच केलेलं नाही.
वीज आहे, परंतु वेळेवर येणं येणं जे आहे दिलेले त्याच्यातनं 8 घंट्यातनं 2 घंटा 3 घंटा कमी करतात आणि जेव्हा काही काम नसेल त्या दिवशी वीज जेव्हा चालू होते त्या दिवशी काम करतात. याच्यामुळे बऱ्याचशा लोकांना पाण्याची अडचण येते. परंतु यावर्षी एक वातावरण चांगलं पावसाचं असल्यामुळे विजेचा एवढा मोठा हे झाला नाही. आणखी 3 महिने एकंदरीत जास्तीत जास्त पाऊस पडला तरी पुढे आता चालू आहे. काही गोष्टी याच्याचमुळे अडचणी येतात शेतकऱ्यांना आणि परत शेतीमालाला अजून परत चांगले भाव नाही. याविषयी कापसाला भाव नाही. मागच्या वर्षी 6,000 रुपये कापूस गेला, अजून कापसाला रेट नाही. आता नवीन येण्याची सुरुवात आहे तरी सुद्धा अजून भावाची एवढी मोठी दिसत नाही. तरी सरकारने याविषयी बऱ्याचशा गोष्टी आता लक्ष द्यायला पाहिजे.
हमी भाव मिळत नाही, फक्त सरकार कागदोपत्री करतं, व्यापाऱ्यांची लूट चालते, व्यापाऱ्यांवर सरकारचा वचक नाही की हमी भावापेक्षा जर व्यापारी कमी भावात माल घेत असतील तर त्याच्यावर वचक कोणाचा पाहिजे? सरकारचा पाहिजे ना. पण सरकार त्याच्यावर वचक ठेवत नाही. जर हमी भाव 6,000चा 6,500चा केला तर व्यापारी 5,500 घेतात. सरकारने एक पुण्याचं काम एक चांगलं केलेलं आहे की युवकांचा जो रोजगार आहे तो जो गुजरातला पडवलेला आहे आणि तरुण जो बेरोजगार आहे तो आज खून खराबा चोऱ्या या दिशेने चाललेला आहे. सुशिक्षित असो अशिक्षित असो, तरुणांच्या हाताला काम नाही आणि बीजेपी सरकारने फोडाफोडीच्या राजकारणाकडे वळून युवकांकडे बिलकुलही लक्ष दिलेलं नाही आणि कुठलाही रोजगार म्हणजे मतदारसंघात नाही, संपूर्ण महाराष्ट्रभरातच रोजगार नाही. तर याच्यामुळे तरुण हैराण झालेले आहेत. तरुण हाताला काम नाही, शिकलेले मुलं घरी बसलेले आहेत, ते शेतकरीचे असो अथवा कुठल्याही वर्गाचे असो. याच्याकडे बीजेपी सरकारने केंद्रामध्ये 10 वर्षापासून सत्ता असताना कुठली योजना अशी आणलेली आहे की 2-5-10 हजार तरुण भरले जातील कुठल्या कंपनीमध्ये, कुठल्या योजनेमध्ये त्यांचं काम होईल, असं कुठलीही तरुणांसाठी स्पेशल पॉलिसी बीजेपी सरकारने आणलेली नाही, अथवा राज्य सरकार असो या केंद्र सरकार असो.
ऑनलाईन आता खेड्यागावामध्ये जर थोडं म्हातारे लोक जर थोडे खेळ खेळत असतील, पत्ते वगैरे टाइमपास करत असतील, तर हे लोक रेट टाकतात आणि मोठे सेलिब्रेशन त्या त्या रमी गेमाचे किंवा शेअर बाजाराचे त्याच्या जाहिराती करता. तरुणांना त्याच्यात टाकायला लावता हे सरकार लोक. त्यांच्यावर वचक ठेवायला पाहिजे ना, तुम्ही हे जाहिराती का बरं देता?
तरुणांच्या हाताला काम, मजुरांना त्यांचा रोजगार, सर्वसाधारण शेतकऱ्याला त्याची वीज आणि जे तरुण आहेत आज शिकणारे यांना शिक्षण, आमच्या एवढ्याच मागण्या त्यांच्याकडे असतील.
नक्कीच. आता सर्वात महत्वाचं जर बघितलं तर आता महिला सुरक्षेचा देखील प्रश्न कुठेतरी ऐरणीवरती आलेला आहे आणि महिला सुरक्षेसाठी आता राज्य सरकार कुठे कमी पडतंय का असं तुम्हाला वाटतंय का?
होय, राज्य सरकार बिलकुल कमी पडते, कारण जवळजवळ या 10 वर्षामध्ये निर्भया झाली, बदलापूर झालं, असे पुष्कळ घटना झालेल्या आहेत. पण एकही गुन्हेगाराला अद्यापर्यंत फाशीची शिक्षा किंवा कोणती म्हणजे कायद्याचा वचकच या गुन्हेगारांवर राहिलेला नाही आणि म्हणून गुन्हेगार हा जास्त पट गुन्हेगार याला प्रवृत्त होतोय. म्हणून याच्या बाबतीत थोडासा कडक कायदा करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्थानिक शेतकऱ्यांचा माल जो पिकतो त्याला स्थानिक मार्केट पाहिजे. आज ज्यावेळेस पहिल्या 14च्या इलेक्शनमध्ये या BJP सरकारने त्यांच्या अजेंडामध्ये असं दाखवलं होतं, तर तुमचा माल इथे इथे विकला जाईल, तुम्हाला गुजरातला जावं लागणार नाही किंवा MP मध्ये जावं लागणार नाही. तुमची कपाशी असो, तुमचा मका असो, तुमची ज्वारी असो, इथे इथे विकलं जाईल. त्याच्यासाठी तुम्हाला मार्केट करून देईल, मार्केट ओपन होईल. पण यांनी या 10-15 वर्षामध्ये मार्केट सुद्धा ओपन केली नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.